अंबरनाथमध्ये पावसामुळे रस्त्याचे तळ्यात रूपांतर. मोरिवली पाड्यात ड्रेनेज फुटले, दुर्गंधीने परिसर त्रस्त. नगरपालिकेच्या कोट्यवधी रुपयांच्या नालेसफाईवर नागरिकांचा सवाल. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे अंबरनाथ शहराची अक्षरशः दैना उडाली आहे. अनेक रस्ते जलमय झाले असून ठिकठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. काही भागात तर ड्रेनेज लाईन फुटून सांडपाणी सरळ रस्त्यावर वाहू लागल्याने नागरिक हैराण झाले आहेत. नगरपालिकेचं पितळ उघडं पडलंय. नालेसफाईवर करोडो रुपये खर्च करून सुद्धा ड्रेनेजचं पाणी थेट रस्त्यावर येत असल्यानं नालेसफाईबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यातच पावसानं शहरात दानादान उडून दिली आहे. अनेक भाग पाण्याखाली गेले, रस्त्यावर खड्डे पडून अपघाताचे प्रमाण वाढले. विशेषतः मोरिवली पाड्यात मोहन ग्रीन शेजारील परिसरात गेली कित्येक वर्षे पावसाचे पाणी रस्त्यावर साचतंय. या समस्येला आता दुहेरी फटका बसतोय. अपुरी भुयारी गटार व्यवस्था आणि वारंवार फुटणाऱ्या लाईन्समुळे गटारीचं सांडपाणी सरळ रस्त्यावर येतंय. परिणामी रस्ताच न राहता दुर्गंधीयुक्त तळं बनून राहतंय. मोरिवली पाडा परिसरात एकीकडे टोलीजंग इमारतीचं जंगल उभं राहतं, मात्र दुसरीकडे त्या इमारतीकडे जाणारा रस्ता आणि गटार व्यवस्था पूर्णतः ढासळलेली आहे. नगरपालिकेने येथे अर्धवट रस्ता सोडून दिला असून पावसाळा सुरू होताच हा रस्ता तळी साचल्यासारखा जलमय होतोय. यंदा तर परिस्थिती आणखी भयानक झाली. ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे नाल्याचे आणि पावसाचे पाणी एकत्र साचून परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली. या रस्त्यावरून दररोज शाळेतील विद्यार्थी, स्कूल बस, वयोवृद्ध नागरिक यांचा वावर असतो. विशेष म्हणजे काही अंतरावरच काही राजकीय नेत्यांची घरे असूनही या समस्येकडे सातत्याने कानाडोळा केला जातोय. नगरपालिका दरवर्षी नालेसफाईसाठी कोट्यवधी रुपये खर्च करते, पण तरीही शहरात कामाची गुणवत्ता दिसून येत नाही. रस्ते तसेच नाले चोकअप आणि नागरिक त्यामुळे त्रस्त आहेत. त्यामुळे पैसा अखेर जातो तरी कुठे, असा संतप्त सवाल आता जनतेकडून थेट विचारला जातोय. शहरातील उघड्या नाल्यांमध्ये प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, कचरा मोठ्या प्रमाणात साचलेला असून त्यामुळे गटारी आणि नाले चोकअप झाले. परिणामी सांडपाणी रस्त्यावर वाहत असून दुर्गंधीने वातावरण गढूळ झाले. या घाणीतून नागरिकांना रोज प्रवास करावा लागतो. वाहन चालकांना खड्ड्यातून आणि चिखलातून वाहन चालवताना अक्षरशः कसरत करावी लागते. त्यातच आरोग्याचा धोका वाढत असल्याने नागरिक आता त्रासले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मोरवली पाड्यातील नागरिक आणि स्थानिक राजकीय नेते याच समस्येवर सतत पाठपुरावा करत आहे. मात्र प्रत्येक वेळी केवळ नगरपालिका आश्वासने आणि तात्पुरत्या उपाययोजनाच मिळतात. मात्र प्रत्येक वेळी केवळ आश्वासने नगरपालिका देते. त्यामुळे परिस्थिती जैसे थे राहून नागरिकांचा संयम सुटू लागलाय. या भागात दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. फुटलेल्या ड्रेनेजमुळे रस्त्यावर साचणारं सांडपाणी नागरिकांच्या आरोग्यालाही गंभीर धोका ठरत आहे. नगरपालिकेनं आता तरी जागं होऊन तातडीने ठोस कायमस्वरूपी उपाय करावेत, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही, असा रोषपूर्ण इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय.
मी आता इथे लगभग दोन तीन वर्षापासून राहतो या एरियामध्ये. आता दर पावसाळ्यात हे ड्रेनेजचं पाऊस पूर्ण वर येते. इथं पायी चालायला म्हणजे चालूच शकत नाही. पोरं घेऊन शाळेत जायला लागते, तर बाया म्हणजे खूप त्रास होतो. आता मागे पत्थर गिट्टी वगैरे टाकली, पण ते काही उपयोगच नाही. आता तुम्ही बघू शकता, इथे सगळं ते ओव्हरफ्लो होते सगळं ड्रेनेज.
हो. हो.
बघा तुम्ही, इथे पाईप आहे, पाणी जात आहे, पण काही त्याचं निदानच नाही आहे. पायी कसं घेऊन जायचं आता? एवढं एवढं पाणी भरते. जर जोरात पाऊस राहिला तर म्हणजे लहान लेकरू येतं, ते कमरेबरोबर पाणी असते.
हां.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.